श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. देव जे करत आहे ते प्रत्यक्षपणे चांगल्यासाठीच करत असतो. आतापर्यंत देवाने आपल्याला भरभरून दिलेला आहे. देव आपल्याला दे जे देत नाही, जे आपल्याला आवडतं, देव आपल्याला तेच देत असतो, जे आपल्यासाठी योग्य असतं. परंतु ज्याप्रमाणे आपलं हित कशामध्ये आहे हे आपल्यापेक्षा आपल्या आई वडिलांना जास्त कळतं. आपलं वाईट व्हावं असं त्यांना कधीच वाटत नाही. तसंच देव देखील आपल्या सगळ्यांचा हितचिंतक आहे. आतापर्यंत देवाने सर्व काही दिले ना, तरीसुद्धा आपण देवावर नाराज असतो. कुठल्याही निर्णयावर आपण नाराज व्हायचं नाहीये, कारण प्रत्यक्षात जे आपल्या भाग्यामध्ये, जे आपल्या नशिबात लिहिलेलं आहे ना, तेवढंच मिळणार आहे. परंतु कर्म उत्तमाचे असले पाहिजे. जे तुमच्या नशिबात असेल ते कोणीही हिरावून घेणार नाही. आपण विचार करतो, माझ्या नशिबात काहीच नाहीये, माझं नशीबच फुट फुटकं आहे, मग देव माझ्या नशिबासाठी, देव माझ्या आयुष्यामध्ये काय चांगलं करत आहे असा आपल्याला प्रश्न पडत असतो. परंतु जी गोष्ट आपल्यामध्येच नाहीये, आपलीच नाहीये, तर ती तिचं महत्त्व आपल्याला घेणंच शक्य नाहीये ना. कारण ही सृष्टी कोणी निर्माण केलेली आहे? प्रत्यक्षपणे देवाने निर्माण केलेली आहे. त्यामध्ये प्राणी आले, पक्षी आले, कीटक आले, जीवजंतू आले, परंतु कधीच कोणाला उपाशी मरू दिलं का हो? नाही ना. पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. कारण ज्याला चोच दिली त्याला प्रत्यक्षपणे दाण्याची सोय करून दिलेलीच आहे ना. म्हणून देवावर, आपल्या परमेश्वरावर मनापासून विश्वास ठेवायला हवा.
आज आपल्याला ती गोष्ट चुकीची वाटते, परंतु कदाचित देवानं आपल्याला जे काही दिलं आहे ते आपल्या भविष्यात कधी ना कधीतरी उपयोगी नक्कीच होणार आहे. परंतु आपला विश्वास असणं खूप गरजेचं आहे, कारण आयुष्यात सुखदुःख ही येतातच. आपल्या कर्मानुसार बघा प्रत्यक्षपणे सुखदुःख येतच असतं. आपण प्रत्यक्षात एखाद्याला त्रास देतो, त्याचा त्रास आपल्यालाच भोगावा लागतो. कारण आपण या जन्मात खूप पुण्य केलं असेल, खूप चांगली कर्म केली असतील, तर तुमच्या आयुष्यात जर दुःख येत असेल तरीसुद्धा बघा आपण विचार करतो, माझ्या हातून सर्व काही पुण्य घडलेली आहेत, माझ्याकडून चांगली कर्म घडलेली आहेत, तरीसुद्धा मला दुःख का? मग आपण देवाजवळ काय मागत असतो? आपल्याला आपल्या चांगल्या कर्माची फळं ही नक्कीच मिळणार आहेत. देवाची भक्ती केल्याने काय प्राप्ती होत असते? ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात आलेली दुःख सहन करण्याची शक्ती, सहन करण्याची ताकद देव आपल्याला देत असतो. सर्वात मोठी बघा, ज्याप्रमाणे जी ताकद आहे ती देवाच्या भक्तीमध्ये. आपल्याला दुःख आलं की आपण कमजोर होऊन जातो, कारण या जगामध्ये, या विश्वामध्ये जर प्रत्येक व्यक्ती जर सुखी असता तर आजपर्यंत, आतापर्यंत, या क्षणापर्यंत देवाची किंमत कोणालाच कळली नसती आणि जगण्याची किंमत काय आहे हे सुद्धा आपल्याला कळालं नसतं. म्हणून देव कोणाचं वाईट करत नाही. देव सर्वांसाठी बघा जे काही हवंय ते नक्कीच देत असतो, कारण प्रत्यक्षपणे तोच सृष्टी चालवत आहे. सृष्टी चालवण्याचं कार्य त्याच्या हातात आहे, विश्वाचा मालक आहे. ज्याप्रमाणे आपल्या हातून वाईट गोष्टी घडत असतात, आपल्याला सुखदुःख भोगायला लागतं. बघा, आपलं आयुष्य किती आहे ते आपल्याला माहीत नाहीये, कारण ज्यावेळी आपल्याला जन्म आहे त्यावेळेला आपल्याला मृत्यूसुद्धा आहे. परंतु कुठलंही कार्य करत असताना आपल्याला वेळेचं भान राहत नाही.
आयुष्य सुखाने आनंदाने आपल्याला घालवता आलं पाहिजे. चांगली कर्म आपल्याला करता आली पाहिजे. कुठल्याच गोष्टीचं आपण दुःख घेता कामा नये, कारण आपल्या ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा, त्या जीवन जगण्यासाठी आहेत. परंतु देवाची भक्ती, देवाची उपासना, देवाचं नामस्मरण आयुष्यात सामर्थ्य प्राप्त करून घेण्यासाठी. जीवनात जर अजून काही मिळवायचं असेल तर त्यासाठी नक्कीच आपल्याला प्रयत्न करावेच लागणार आहेत. शेवटी काय आहे हो, कर्माचं भोग आहे, ते कोणाला चुकत नाहीये. अहो देवाधिकांना चुकलं नाही तर आपल्याला काय, बरोबर की नाही? म्हणून देव जे करत असतो ते आपल्या भल्यासाठी आणि चांगल्यासाठीच करत असतो. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, समर्थांनी एक सुंदर भाग दिलेला आहे. परंतु बघा, एक राजा होता आणि त्याच्यासोबत एक प्रधान होता. दरवेळेला डोंगराळ भागात जायचा, जंगलात जायचा, कशासाठी? तर शिकारीसाठी. शिकार करता करता चुकून राजाचा बोट बघा प्रत्यक्षपणे बोटाला खडचटतं आणि अंगठा तुटून जातो. राजाला खूप दुःख होतं. पण इतक्यात राजाचा प्रधानमंत्री म्हणतो, महाराज जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं, यात देखील तुमचं काहीतरी चांगलंच झालं. राजाला खूप राग येतो, प्रधान असं का बोलला? त्याला खूप त्रास व्हायला लागला. परंतु राजाने आदेश दिला, कोणाला? ते शिपायांना, या प्रधानाला बंदी करून घ्या, कोंडून ठेवा. राजाच्या आज्ञेनुसार शिपाईने प्रधानाला काय केलं? बांधून ठेवलं. परंतु प्रधान जाता जाता सुद्धा म्हटला, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. राजाने विचार केला, प्रधान माझ्या जीवावर उठला की काय? जे झालं ते चांगलंच झालं असा का म्हणतोय? परंतु एके दिवशी राजा परत शिकारीला गेला. त्यावेळेस तिथे काही लोक बघा प्रत्यक्षपणे होती.
त्यांचा काहीतरी कार्यक्रम चालू होता आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांना नरबळी द्यायचा असतो. त्यामुळे ते नरबळीच्या शोधात होते. तेवढ्यात त्यांना समोरून येताना राजा दिसतो. त्याला पाहून ती लोक खूप खुश होतात, आनंदाने नाचतात. परंतु राजाचा नरबळी देणारच, तेवढ्यात एका व्यक्तीचं लक्ष राजाच्या तुटलेल्या अंगठ्याकडे जातं आणि तो सांगतो की नरबळी देण्यासाठी ही व्यक्ती पवित्र नाहीये, कारण याचा अंगठा तुटलेला आहे. नरबळी देण्यासाठी पूर्ण शरीर चांगलं असावं लागतं, याच्या बोटाला सुद्धा खरचटलेला आहे. तेव्हा राजाला प्रधानाचे बघा प्रत्यक्षपणे बोललेले शब्द आठवत असतात. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, कारण देव जे करत असतो ते चांगल्याच बघा चांगल्यासाठी आणि आपल्या भल्यासाठीच करत असतो. राजाने येऊन प्रत्यक्षात प्रधानाची माफी मागितली. प्रधान सुद्धा म्हटला, अहो राजे, तुम्ही आमची काय माफी मागता, उलट आम्ही तुमची माफी मागायला हवी, कारण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. जर तुम्ही शिपायांना आदेश दिला नसता तर तुमच्यासोबत मी सुद्धा असतो आणि त्यांनी माझा नरबळी घेतला असता. म्हणून जे काय होतं ते चांगल्यासाठी का होतं याचा भाग समर्थांनी उत्तम देणे दिलाय की नाही. कारण प्रत्येक वेळेला आपल्याला सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात परब्रह्म आहे. विश्वास असणं खूप गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.